एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रत्नदीप तुळशीराम वाघमारे यांनी महायुती भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश नाईक यांना जाहीर पाठिंबा दिला एअर कंडिशनर ही रत्नदीप वाघमारे यांची निशाणी आहे नवी मुंबईची जडणघडण लोकनेते गणेश नाईक यांनी केली असून यापुढील नवी मुंबईचे भवितव्य देखील त्यांच्याच हातात सुरक्षित आहे नवी मुंबईतील जन्मांसाला लोकनेते गणेश नाईक यांचेच नेतृत्व पाहिजे असल्याची जाणीव निवडणूक प्रचारादरम्यान मला झाल्याचे रत्नदीप वाघमारे यांनी म्हटले त्यामुळे लोकनेते गणेश नाईक यांना आपण जाहीर बिनशर पाठिंबा देत असल्याचे रत्नदीप वाघमन यांनी सांगितले आपण निवडणुकीचा प्रचार थांबून आपले सर्व समर्थक लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या विजयासाठी काम करतील असे रत्नदीप वाघमारे म्हणाले नमस्कार मी रत्नदीप तुळशीराम वाघमारे मी एकशे पन्नास अरोली विधानसभेमधून अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला होता परंतु प्रचारादरम्यान फिरत असताना जनतेतून असं मला निदर्शनास आले गेल्या वीस वर्षांमध्ये गणेश नाईक साहेबांनी जी कामं केली आहेत म्हणजे नवी मुंबईच्या विकासामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे आणि जी, जी ही नवी मुंबई घडवलेली आहे त्याचं पूर्ण श्रेय नाईक साहेबांना जातं आणि माझी ही सुरुवात होती राजकारणामध्ये पै ही माझी पहिली स्टेप होती पण त्यांची ही विकासकामे मला बघून पुढेही हे ह्या ह्यानंतर निवडून तर येणारच पण निवडून आल्यानंतर हे असेच वीस वर्षापासून जी कामं केलेली आहेत हीच कामं ते पुढे अजून प्रगतीपथाने करतील अशी मला अपेक्षा आहे आणि माझ्या समाजाचे प्रश्न जे खूप वर्षापासून प्रलंबित आहेत काही ते प्रश्न ते सोडवण्यामध्ये ते कुठेतरी पुढाकार घेतील आणि त्या सर्व गोष्टीमुळे मी आज नाईक साहेबांना प्रश पाठिंबा देत आहे माझा जाहीर पाठिंबा असेल त्यांना आणि मी जनतेला पण आणि माझ्या समाज मित्र मित्रपरिवारांना असे आव्हान करतो अशी विनंती करतो की गणेशजी नाईक साहेब लोकनेते यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि क दोन नंबरचं बटन दाबून कमळ या चिन्हावरती शिक्कामोर्तब करा येत्या वीस तारखेला असे मी आव्हान त्यांना करतो